हॅलो, मी तेजश्री तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7. तर आज मी 7 वाजता संध्याकाळचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आता इथून पुढे काय होतं ते तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर सगळ्यात आधी तर आज आहे संडे, तर माझ्या मिस्टरांना जनरल शिफ्ट असते, तर ते आता येतच असतील. सो त्यांनी कॉल केला होता की येताना चिकन घेऊन येतोय. तर मग आजचं संध्याकाळचं किचनमधलं रुटीन जे काय आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर आता सुरुवात करते आहे स्वयंपाकाला. अजून तर काहीच केलेलं नाही आहे. तर सगळ्यात आधी तर भात घालून घेते, जेणेकरून भात होईल जोपर्यंत ते येत आहेत चिकन घेऊन, आणि मग तोपर्यंत वाटण वगैरे काढून त्याची तयारी करून ठेवते. तर चला तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता इथं मी भात घालते आहे दोघांसाठी. मला छोट्या डब्यात पण भात बास होतो. तर ते पण रस्सा भाजी असेल तर मग भात लागतो, अदरवाईज कधी कधी नाही घालत मी. आता त्यांनी तर मला चिकन आणून दिलेलं आहे, तर ते सगळ्यात आधी तर एका स्वच्छ पाण्याने एकदाच म्हणजे धुवून घेत आहे. त्यानंतर मग त्याला मी मॅरिनेट करणार आहे, म्हणजे खालीच ताटातच मॅरिनेट करणार आहे. कधी कधी मी काय करते, डायरेक्ट कुकर ठेवून त्यामध्येच कांदा परतून घेऊन त्यामध्ये डायरेक्ट चिकन घालून हळद मीठ वगैरे घालते आणि गरम पाणी करून घालते आणि तसंच शिजायला घालते. पण आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करते आहे. जसं की मी चिकन धुवून घेणार छान, त्यानंतर त्याला खालीच ताटातच मीठ हळद हे सगळं लावून घेते. आता हळद घालते इथं आहे अर्धा चमचा आणि मीठही घालते आहे चिकनच्या अंदाजाने. सो अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त चमचा मीठ घालते आहे. सो हे छान याला मॅरिनेट करून ठेवते आणि ते एक 10 मिनटं ठेवून देते. आता ह्या मॅरिनेशनमध्ये मी अजून एक गोष्ट ॲड करणार आहे, ती म्हणजे आले लसूण पेस्ट घालणार आहे. तर मग आले लसूण पेस्ट करण्यासाठी आता मी इथं आलं लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सो त्याची छान अशी बारीकशी पेस्ट करून घेते आणि तीही या मॅरिनेशनमध्ये मी घालणार आहे. सगळ्यात आधी तर लसूण घेतला आहे, आल्याचा एक छोटा तुकडा घेतला आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कारण आपण नंतर वाटणातही घालणारच आहोत, नंतर वाटण तर पूर्ण करणारच आहोत जास्तीचं. सो आत्ता मी फक्त थोडंसं आलं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लसूण घातलेलं आहे आणि तेही आता छान याला मॅरिनेट करून ठेवते यामध्ये घालून.
आणि बाकीचं वाटण वगैरे काढेपर्यंत मी हे ठेवणार आहे. आता मी त्यांना कढई ठेवलेली आहे. सो कढईत सगळ्यात आधी वाटण काढून घेते, जे की मी रश्श्यासाठी आणि फ्राय करण्यासाठी मी यूज करणार आहे सेमच वाटण. तर सगळ्यात आधी तर खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा म्हणजे मीडियम साईजचा कांदा तो बारीक चिरून घेतलेला आहे बऱ्यापैकी. सो ते सगळं आता मी एकत्रच घालते आहे. कधी कधी फक्त कांदा आणि खोबरं एवढं दोनच मी फक्त तेलामध्ये भाजून घेते. पण आज मी काय करते आहे, आलं, लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर हे सगळंच मी आत्ता थोडंसं अगदी तेल घालून, अगदी थोडंसं तेल घालून हे छान मी परतून घेणार आहे सगळंच वाटण. म्हणजे यात मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. अदरवाईज मी असं नाही करत, पण आज मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करते आहे. बघूया कसं होतं आहे. आणि आता यासाठी मी खूप अगदी थोडंसं तेल टाकले, बघू शकता तुम्ही. आणि हे छान आता ना कांदा आणि खोबरं छान लाल होईपर्यंत थोडंसं परतून घेणार आहे मी. आता तुम्ही यामध्ये कोथिंबीर आणि आलं लसूण यामधले स्किप केलं तरी चालेल, अगदी कोथिंबीर फक्त स्किप केली तरी चालेल, बाकीचं सगळं परतून घेतलं तरी चालेल. सो असं केलं तरी चालेल आणि मी आत्ता जसं करते तसं केलं तरी चालेल. बघूया कसा फ्लेवर येतोय त्याला. आज हे मी फर्स्ट टाईमच ट्राय करते, अदरवाईज कोथिंबीर अशीच घालतो आपण वरूनच डिरेक्टली वाटणात स्वच्छ धुवून. आता यामध्ये हे सगळेच पदार्थ छान परतून घेतल्यानंतर त्याला एक छान गुलाबी असा रंग आल्यानंतर ते आपण पाणी घालून छान असं बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि जितकं वाटण छान बारीक पेस्ट करून वाटलेलं असेल तितकं रश्श्याला ना आपल्या टेक्स्चर खूप छान येतं. आणि हेच वाटण जे मी करते आहे आत्ता, तर हेच सेम मी रश्श्याला पण वापरणार आहे आणि फ्रायलासुद्धा मी हेच घालणार आहे, पण फ्रायला अगदी कमी घालणार आहे आणि रस्स्याला त्यातल्या त्यात थोडं जरा जास्त घालणार आहे रश्श्याच्या माझ्या क्वांटिटीनुसार. आता बघा इथे छान लाल झाले वाटण. आता हे मी काढून घेते वाटणाच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये पाणी घालून वाटायचं आहे. आता मी ना चिकन शिजायला घालायचं आहे मला इथं, तर त्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये 1.5 पळी तेल घालून घेते. आता एक अर्धा कांदा जरा बारीक चिरून घेतलेला आहे, तो इथं मी परतायला टाकते आहे. छान असा परतून घेते कांदा तेलामध्ये, तेल तापल्यावर. आणि मग त्यामध्ये जे काही आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ना मटण, हळद, मीठ, आले लसूण पेस्ट लावून, सो ते यामध्ये घालायचं आहे. सेम साईडला मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी गरमच पाणी घालणार आहे शिजण्यासाठी सुद्धा.
त्याने पण छान म्हणजे टेस्ट थोडी छान असं एनहान्स होते, because सगळंच पाणी पण गरम होतं आणि चिकन पण, आणि गार जर पाणी वतलं तर थोडीशी चवही जाते. सो आता हे मॅरिनेट केलेल्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, कारण आले लसूण पेस्ट आणि मीठ वगैरे, सो त्यांनी सगळ्यांनी, सो तेही मी ते पाण्यासहित सगळं घालून घेते आणि त्या याला छान परतते आणि याच्या अंदाजानुसार मीठ घालते आणि मग गरम पाणी ओतणार आहे मी. आणि तेही हा जो आपला आळणी रस्सा आहे ना तो थोडा मी जास्त करते आहे, कारण मग तेच जो आळणी रस्सा आहे तोच मी आपल्या रश्श्याला वापरणार आहे. सो त्याला एक छान आपल्या रश्श्याला टेस्ट येते. आता गरम पाणी वतते. किती पाणी म्हणजे किती मला क्वांटिटी हवी आहे रश्श्याची माझ्या, सो त्याच्या अंदाजाने इथे मी गरम पाणी ओतून घेते. सो पुन्हा एकदा फिरवते आणि मग झाकण लावून शिजायला घालते. आता गरम पाणी ओतल्यामुळे ते पटकन शिजलेही आणि जास्त वेळही नाही लागणार. बघू शकता तुम्ही किती छान शिजलंय, मस्त मऊ शिजलंय आणि एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजून जातं चिकन, जास्त वेळ नाही लागत. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही परतलं असेल ना खूप वेळ तर मग खूपच लवकर शिजलं जातं. आता ज्या कढईत मी सगळं वाटण परतून घेतलं होतं तर मी तीच कढई ठेवते आहे आणि त्यामध्ये मी फ्राय परतायला घेणार आहे. आता फ्रायसाठी ना जो काही आपण जे काही वाटण वाटलं होतं ना, सो त्यातच एक 2-3 चमचे वाटण घेते आहे आणि ते छान परतून घेते आहे. आता एक 4 चमचे मी घेतलेलं आहे वाटण. सो एवढं माझ्या फ्रायच्या क्वांटिटीनुसार एवढं माझ्यासाठी ठीक आहे. आता त्याला अजून तेल सुटेपर्यंत ते थोडंसं आटून किंवा शिजतं ना वाटण थोडं जेव्हा आपण परततो तेलामध्ये तेव्हा, सो त्यानंतर ते थोडंसं कमी होईल, बट त्याला टेक्स्चर खूप छान येईल फ्रायला. आता यामध्ये मी ना गरम मसाला घातला आहे. असे काही मसाले घालते, जसं की गरम मसाला, आता ही धनिया पूड घातलेली आहे. त्यानंतर आपला चिकनचा जो रेडीमेड मसाला आणतो ना आपण, पुडी असते, तर ती घातलेली आहे. त्यानंतर घरचा काळा मसाला घातलेला आहे. किती माझी फ्रायची क्वांटिटी आहे किंवा मला किती तिखट हवं आहे, सो त्यानुसार मी सगळे मसाले घातलेले आहेत, अंदाजेच घालते मी. सो मला मसाल्यांचा अंदाज, मसाल्याचा किंवा मिठाचा अगदी परफेक्ट अंदाज येतो. माझं कधी मसाल्याचा आणि मिठाचा अंदाज चुकत नाही. किती आम्हाला तिखट हवं आहे, की किती हवं असतं तिखट आम्हाला, सो त्यानुसार मी बरोबर म्हणजे माझे मसाले घालते. त्यानंतर आता थोडंसं मीठ घालते आहे, कारण ह्या मसाल्यासाठी वाटणासाठी.
त्याला आपल्याला मीठ नाही आहे, सो त्याला थोडंसं मीठ घालते त्याच्या टेस्टसाठी. आता बघा वाटण छान परतलं गेलं आहे, त्याला छान तेल येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतायचं. आता मी काय करते, आपलं जे आळणी रश्श्याचं जे पाणी होतं, आळणी पाणी, सो ते मी थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि त्या मसाल्याला पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते आहे. सो त्या पाण्यात ना हा मसाला खूप छान, म्हणजे जे वाटण आहे ते खूप छान परतलं जातं आणि त्याला एक छान असं चव येते. आता बघा तुम्ही त्याला तेलही छान सुटले मसाल्याला. तर मी जे काही चिकनचे पीस होते शिजलेले, जेवढे काही मला फ्रायमध्ये घालायचे आहेत, सो ते मी घालून घेते आणि छान परतून घेते पुन्हा एकदा. आणि इथंच तुम्ही वरून कोथिंबीर घातली तरी चालेल आणि त्याला झाकण ठेवून एक 10-15 मिनटं ठेवायचं. आता मी रश्श्याला फोडणी द्यायला घेते. सो सगळ्यात आधी तर इथं मी पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. सो पातेलं तापलं आहे तर त्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेते. आपापल्या आवडीनुसार तुम्ही तेल घालू शकता. तुम्हाला कोणाला कमी, कोणी कोणी कमी यूज करतं तेल किंवा कोणी कोणी जास्त करतं. आता तेलही छान तापले तर त्यामध्ये मी ना हे जे वाटण घेतलं होतं आपण, सो ते घालून घेते आणि तेही छान परतूया. कधीकधी मी तेलामध्ये डिरेक्टली आपला काळा मसाला आहे तर तोही परतून घेते आणि मग वाटण घालते. तसंही केलं तरी छान एक तर्री छान येते रश्श्याला. पण आता तर मी सिम्पली जळायला वगैरे नको. कधी कधी काय होतं, मसाला जळून जातो जर तेल खूप तापलं असेल किंवा पातेलं खूप तापलं असेल तर. सो तसं कधी कधी अंदाज फसतो माझा. कधी कधी मसाला माझा जळून जातो, तर मग ते त्याला थोडी करपट टेस्ट पण येते. सो मी आत्ता काय करते आहे, तेलात मी डिरेक्टली वाटण घातलेलं आहे आणि त्यामध्ये काळा मसाला घातलेला आहे 2 चमचे, आम्हाला किती तिखट लागतो रस्सा त्यानुसार. आणि थोडासा आपला जो चिकनचा रेडीमेड मसाला होता तर तोही पुडीतला तोही मी घालून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ, म्हणजे रश्श्याच्या अंदाजाने मी मीठ घातलेलं आहे. आता हे छान परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता त्याला किती छान तेल सुटलं आहे. आणि आता आपण आपला जो रस्सा राहिला होता ना आळणी, तर म्हणजे जे काही आळणी पाणी राहिलं होतं आपलं, सो ते मी त्या रश्श्यामध्ये घालून घेते आहे. आणि मी अगदी थोडेसे पीस मी रश्श्यामध्ये घालायला ठेवले होते तर तेही घालून घेते आणि छान असं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया आता छान. आणि आता अजून थोडीशी मला क्वांटिटी वाढवायची आहे माझ्या रश्श्याची, तर मग मी अजून परत एकदा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे साईडला, तर ते गरम पाणी मी ओतणार आहे. किती मला हवं आहे क्वांटिटी रश्श्याची माझ्या तशी. आणि आता थोडंसं जास्तच घालायचं पाणी, जेणेकरून आपण एक 10-15 मिनटं उकळलं ना रस्सा की ते थोडंसं आटतं पण आणि एक जीव होतो मसाला आणि पाणी. सो ते एकदम वाटण, पाणी, मसाला हे सगळं एकजीव झाल्यानंतर छान रश्श्याला टेक्स्चर छान येतं. सो थोडंसं घालताना जरा जास्तच पाणी घालायचं नेहमी. आता इथं माझी फ्राय अशी मस्त अशी रेडी आहे, त्याला छान तेल सुटले, त्यावरती मी कोथिंबीर वगैरे घालून घेतलेली आहे. तर फ्राय आता माझी रेडी आहे. त्यानंतर इथं बघू शकता माझ्या रश्श्याला पण छान अशी उकळी आलेली आहे आणि एक 10 मिनटं तरी गॅसवर फुल उकळी येऊ द्यायची, म्हणजे 5 मिनटं तरी गॅसवर छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मग आपण गॅस कमी केला तरी चालेल आणि त्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं. आता त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि नंतर पण वरून घातली तरी चालेल, पण आत्ता उकळताना रस्सा घालायचीच आहे, जेणेकरून त्याला छान त्याचे टेस्ट येते.
माझी फ्राय रेडी आहे. त्यानंतर इथं माझं भाजी होती आहे. तर रस्सा तयार होतोय, रेडी होतोय, तोपर्यंत भाकरी करून घेते. आता इथं मी तवा ठेवलेला आहे एका साईडला आणि तोपर्यंत मला काही दोनच भाकरी करायच्यात. सो भाकरी करून घेते आणि त्यानंतर मग डिरेक्टली सर्व करून तुमच्यासोबत शेअर करते. तर तयार आहे आपली घरगुती पद्धतीची गावरान चिकन थाळी. आवडली असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आता मी तर ही एन्जॉय करते, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.